प्रत्येक मनुष्याच्या यशाच्या पाठीमागं त्याचा पिता असतो. आणि प्रत्यक्षात ही जी माहिती, रहस्यमय अशी माहिती, महाभारताच्या रणमैदानावरती प्रत्यक्षात भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला हे रहस्य सांगितले. तर मित्रांनो, एवढंच नाही तर आपला पिता म्हणजेच देव आहे. आपल्या वडिलांची सेवा केल्यानं देवाच्या सेवेचं फळ मिळतं. आणि सुंदर असा हा संवाद भगवान श्रीकृष्णांचा आणि अर्जुनाचा आज आपण ऐकणार आहोत. आणि त्याचसाठी हा व्हिडिओ आमचा शेवटपर्यंत आपण पहा, फक्त ऐका, अक्षरशः आपल्या डोळ्यात पाणी येईल. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. मित्रांनो, ही माहिती जर आवडली ना तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला पाहूया भगवंताचा आणि अर्जुनाचा संवाद. महाभारताच्या रणमैदानावरती भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला गीतेच्या माध्यमातून हे सांगत होते, हे पार्थ, ध्यान देऊन तू ऐक. आज मी तुला एक असं रहस्य सांगणार आहे, असं सत्य सांगणार आहे की ती प्रत्येक जीवनाच्या मुळाशी लपलेले आहे. परंतु मनुष्य याच मुळाला विसरून जातो. हे सत्य आहे. प्रत्येक मनुष्याची सफलता त्याच्या पित्याचा त्याग, तप आणि आशीर्वादानं निर्माण होते. हे पार्थ, प्रत्येक बालक ज्यावेळी या संसारात येते त्यावेळी ते शून्य असतं. त्याच्याकडे शक्ती नसते, ना बुद्धी नसते, ना अनुभव नसतो. परंतु त्याचा पिता आपले कर्म, अनुभव आणि आपल्या जीवनातील संघर्षानं त्या बालकासाठी मार्ग तयार करतो. पिता ज्या सफलतेवर जो गर्व करतो जो व्यक्ती, त्या सफलतेचा मूळ पिता असतो. हे पार्थ, तू ऐक, या संपूर्ण सृष्टीतील कुठलाही वृक्ष मुळाशिवाय नाही आणि पिता मुळाप्रमाणे आहे, धरतीमध्ये लपलेल्या मुळाप्रमाणे. मुळामुळे वृक्षाला स्थिरता मिळते. आपला पुत्र आकाशा एवढा जरी झाला, त्यानं यश निर्माण केलं आकाशा एवढं, तर या आकाशाकडे उड्डाण करण्यासाठी पित्याचा सहारा हा घ्यावाच लागतो. हे पार्थ, आजच्या युगामध्ये मनुष्य आपल्या कष्टावरती, मेहनतीवरती गर्व करत आहे, स्वतःच्या बुद्धीला सर्वस्व मानतोय, परंतु तो विसरतो की जे संस्कार निर्णय घेण्याची शक्ती देतात ते पित्याद्वारे मिळालेले असतात. पिता केवळ जन्म देणारा नाही, तर तो एक दीपक आहे, दीपक जो अंधारामध्ये मार्ग दाखवतो आपल्याला. अहो, पिता एका वडाच्या झाडाप्रमाणे आपल्याला सावली देतो. पिता भिंतीप्रमाणे असतो. ऊन वाऱ्यापासून तो संरक्षण देतो आपल्या मुलाला. हे पार्थ, तू रणभूमीवरती उभा आहेस, परंतु तुझी शक्ती, संकल्प, तुझं ते हे सगळं तुझा पिता पांडूंच्या संस्कारामुळे आहे. तुझ्या पित्यानं धर्म, वीरता तुझ्या रक्तामध्ये प्रवाहित केली आहे आणि ते आज तुझ्या पराक्रमाचा आधार आहे. हे पार्थ, हिंदू धर्मामध्ये पित्याला पितृदेव असं म्हटलं आहे आणि याचं कारण आहे पिता देवता समान आहे, मार्गदर्शक आहे, संरक्षक आहे. जसा सूर्य आपल्या प्रकाशानं संपूर्ण सृष्टी तेजोमय करतो आणि त्याच प्रकारे पिता आपल्या ज्ञानानं, अनुभवानं आपल्या पुत्राला जीवनामध्ये प्रकाशित करतो. हे पार्थ, आपला जो पिता आहे ना, तो अदृश्य कवच असतो आपल्या आजूबाजूला. ध्यानात ठेव पार्थ, पित्याचा जरी मृत्यू झाला असेल तरी सुद्धा तो आपल्या मुलाचं रक्षण करतो. तो जीव आणि या जीवाची असणारी संतान, त्या संतानी भोवती तो चक्र तयार करतो, संरक्षण. आजही अशी अनेक उदाहरणं तू पाहिली असती. आपल्या पित्याचा आशीर्वाद आणि शक्ती अदृश्यरित्या चारही बाजूने तुझं रक्षण करते. आणि आपल्या धर्मग्रंथातही सांगितलं आहे की पितृऋण हे सगळ्यात मोठे, की जीवनभरही फेडू शकत नाही माता पित्यांचं ऋण आपण. हे पार्थ, मनुष्य आपल्या सफलतेवरती गर्व करतो, परंतु त्यानं सफलतेच्या पाठीमागं जर पाहिलं तर आपल्या पित्याचा स्वप्न, संघर्ष, आशीर्वादाची सावली आपल्याला दिसते. पिता प्रथम गुरु आहे. कुठलाही स्वार्थ नसताना तो शिकवतो आपल्याला. पडल्यानंतर तो आपल्याला सांभाळतो. आपली चूक जरी झाली ना तरी पिता आपला पुत्राला माफ करतो. पिता देवाकडे प्रार्थना करतो की माझा मुलगा यशस्वी हो, माझा मुलगा विजयी हो, माझा मुलगा मोठा हो, अशी प्रार्थना करत असतो. हे पार्थ, विचार कर, आठवणीत ठेव तू की गीतेचा जो धर्म आहे केवळ युद्ध करणे नाही. केवळ युद्ध करण्यासाठी मी गीता सांगत नाही. भगवंत त्या ठिकाणी सांगतायत की प्रत्येक माणसानं, प्रत्येक पुत्रानं कृतज्ञता बाळगावी. जसं तू गुरु द्रोणाचार्यांना नमन करतो तसंच आपल्या पित्यालाही नमन तू केलंच पाहिजे. प्रत्येक पुत्रानं गुरु ज्ञान देतो, परंतु पिता ते ज्ञान घेण्यासाठी प्रेरणा देतो. गुरु दिशा दाखवतो आपल्याला, तर पिता त्या दिशेनं चालण्याचं धैर्य देतो आपल्याला, शिकवतो. हे पार्थ, मनुष्य ज्यावेळी सफलतेच्या शिखरावर पोचतो त्यावेळी त्याला वाटतं मी सगळं एकट्यानं केलं आहे. आणि असं ज्या वेळेला तो म्हणतो ना त्यावेळी तो पतनाकडे चालतो, म्हणजे तो माघारी येतो, हार त्या ठिकाणी त्याची होते. त्याचं कारण पार्थ ध्यान देऊन ऐक, कारण तो त्याच्या मुळांना विसरतो. आणि जो वृक्ष आपल्या मुळांना विसरतो ना तो वृक्ष सुकून जातो. जो पुत्र आपल्या पित्याविषयी कृतज्ञता दाखवत नाही त्याचं कर्म हे फलहीन होऊन जातं. हे पार्थ, तू सर्व गोष्टी जे आज स्मरण करीत आहे ही सगळी शक्ती तुझ्या पित्याची आहे. तुझा आत्मविश्वास त्यांच्या अनुभवाचा आहे. तुझी सफलता तुझ्या पित्याचा आशीर्वाद आहे. पिता हा अदृश्य आधार आहे तुझा, आणि या पित्याच्या आधारावरती तुझं संपूर्ण हे भवन हे उभं आहे. हे पार्थ, ज्यावेळी तुला सफलता मिळेल ना त्यावेळी ती सफलता आपल्या पित्याच्या पायावरती समर्पित कर, कारण तेच कर्म आहे आणि तेच कर्माचे साक्षी आहेत आणि तेच तुझ्या अस्तित्वाचं प्रथम कारण आहे. हे पार्थ, जो पुत्र आपल्या पित्याचा सन्मान करतो, माता पित्यांचा, आणि तोच भगवंताचा आदर करतो आणि तोच पुत्र जीवनामध्ये सफलता मिळवतो, विजयी होतो. तू ज्या वेळेला विजयी होशील त्यावेळी म्हण की माझ्या पित्याच्या आशीर्वादाने मी विजयी झालो. आणि तोच खरा धर्म आहे, कर्म आहे आणि तीच खरी भगवंताची भक्ती आहे. हे पार्थ, पित्याला आपल्या देवता समान मान, कारण अनेक ग्रंथामध्ये तू ऐकलं असेल पितृदेव भव, आई वडिलांना देवासमान मानलं आहे. प्रत्यक्षात भगवंतानं अर्जुनाला सांगितलंय की प्रत्येक पुत्राचं कर्तव्य आहे की आपल्या आईबाबांची सेवा करावी. प्रत्यक्षात बघा गीतेमध्ये हे सांगितले भगवंतानं अर्जुनाला, आणि हा संवाद आज आपण ऐकला. म्हणून मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये आपण कितीही मोठं झालो, कितीही उंच शिखरावरती गेलो आपण यशाच्या, तरी सुद्धा आपल्या आईवडिलांना विसरू नका. कारण तिथपर्यंत जी भरारी मारतो आपण, त्या पंखामध्ये बळ देण्याचं काम आपल्या आईवडिलांनी केलेलं असतं. त्यामुळे तुम्ही कितीही मोठं व्हा, आईवडिलांचे अनंत उपकार आणि ह्या उपकाराचं कर्ज फेडण्यासाठी एकमेव संधी म्हणजे आईवडिलांची सेवा शेवटपर्यंत करणं. आणि प्रत्यक्षात भगवंताने सांगितले, ज्यानं आईवडिलांची सेवा केली त्याला धर्म कळाला आणि त्याला जीवनाचं अंतिम ध्येय कळालं. सुंदर असा हा भगवंताचा आणि अर्जुनाचा संवाद आपल्याला आवडला असेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट आम्हाला जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.